नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, good morning to all, welcome to Super Study Corner. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण टी सी एस पॅटर्ननुसार सराव जो आहे तो आपण करतोय. बुद्धिमत्ता चाचणीचा सराव आपल्याला करायचा. ज्या एक्झामिनेशन्स आहेत, महिला बालविकास असेल, आदिवासी विकास विभाग भरती असेल, महापारेषण असेल, सर्व एक्झामसाठी उपयुक्त ठरणारे हे प्रश्न आहेत. पोलीस भरतीसाठी देखील विशेष असे हे प्रश्न ठीक आहे, तर पटापट लिंकला शेअर करा जेणेकरून बाकी विद्यार्थी देखील आपल्यासोबत जॉईन होतील. आजच्या दिवसातील जो पहिला प्रश्न आहे तो पहिला प्रश्न बघूयात काय दिलं गेलंय. First question of the day. चला पटापट रिप्लाय देखील करत राहायचं. जे तुम्हाला उत्तर वाटतंय की सर या प्रश्नाचं हे आन्सर असेल, जरूर करा. बघा पहिला प्रश्न असं दिलाय, दिलेल्या मालिकेत जे प्रश्नचिन्ह आहे त्या प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल. आता येणारी संख्या आपल्याला निवडायची आहे. संख्या बघा कशा पद्धतीने. आता आपल्याकडे दिलेली संख्या आहे दोन, तर दिसते पाच, चौदा, एक्केचाळीस, एकशे बावीस, तीनशे पासष्ट आणि प्रश्नचिन्ह, बरोबर. मग आता बघा रे, दोन नंतर आपल्याला काय दिसलं, पाच. दोन नंतर दिसलं पाच. मग आता आपण असं लॉजिक लावू शकतो, तीन ने वाढ झाली. पाच नंतर दिसते आपल्याला चौदा, नऊ ने वाढ झाली. चौदा नंतर एक्केचाळीस म्हणजे सत्तावीस ने वाढ झाली. अच्छा, आता एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व करू शकता, तीन चा वर्ग चा घन. आता तीन चौथा घात जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला बघा एक्क्याऐंशीचा फरक दिसतो. पाचवा घात जो आहे तो दोनशे त्रेचाळीस. बघा पाचातून दोन गेले तीन, सहातून दोन चार राहिले, एक गेलं त्रेचाळीस दिसते. म्हणजे अशा पद्धतीने आपण करतोय असं आपल्याला दिसतंय. मग आता तीनाचा सहावा घात जो आहे म्हणजे दोनशे त्रेचाळीस गुणिले तीन जर केलं, तीन त्रिक नऊ, चार त्रिक बारा, कॅरी केले सातशे एकोणतीस ने वाढ होणार. सातशे एकोणतीस ने ही संख्या वाढणार. सहा नऊ आणि पाच चौदा, तर आता इथे चार दिसत नाहीये, म्हणजे एकच पर्याय राहिला आपल्याकडे. वन झिरो कुठला nine four, one zero nine four. या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला दुसरा पर्याय असं म्हणजे दुसरं वे जे आहे हे एक बघा, एक मेथड वन झाले, हे समजा तुम्ही अशा पद्धतीने केला. मेथड टू टू ने कसं करू शकता तुम्ही बघा. आता ही सेकंड मेथड जी आहे त्याच्यानुसार दोन गुणिले तीन वजा एक पाच, ठीक आहे. आता पाच गुणिले तीन पंधरा वजा एक, पुढे काय करणार, चौदा गुणिले तीन बेचाळीस वजा एक एक्केचाळीस. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, ठीक आहे. बघा पाच चौदा एक्केचाळीस हे जे आले, दोन पाच चौदा एक्केचाळीस हे अशा पद्धतीने काढलेले आहेत, हे तुम्ही लक्षात घेऊ शकता, ठीक आहे.
क्लिअर? चला तर बघा, दोन मेथड वापरू शकता, दोघांपैकी कुठलीही मेथड वापरा, तुमचं उत्तर भेटेल वन झिरो नाईन फोर, एक हजार चौऱ्याण्णव हे आपलं अचूक उत्तर. Reshma ma'am very good morning. चला पटापट आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात, नवीन प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक दुसरा काय दिला गेलाय आणि व्हिडिओला शेअर देखील करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आता पुढील प्रश्न दिलेला आहे बघा, बी हा ए चा पती आहे. बी कोणाचा पती आहे? ए चा पती आहे. आता ए ही सी ची आई आहे, पण सी ही व्यक्ती ए ची मुलगी नाही. डी ही ए ची बहीण आहे, तर डी चं सी सोबत असलेलं नातं कोणतं आहे? डी चं सी सोबत असलेलं नातं कोणतं आहे? पंचवीस प्रश्न आपल्याला इथे घ्यायचे, पटापट रिप्लाय करायचे. बेस्ट असे क्वेश्चन्स तुम्हाला भेटणार आहे. ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करणार आहोत, हे लक्षात घ्या. पंचवीस प्रश्न. चला आता बी हा कोणाचा पती आहे? ए चा पती आहे, बरोबर. बी हा ए चा पती आहे, आपण दाखवलं बी हा ए चा पती आहे. नेक्स्ट दाखवलं ए ही सी ची आई आहे, ए सी ची आई आहे, पण सी ही व्यक्ती ए ची मुलगी नाही, म्हणजेच काय आहे तर मुलगा आहे. आणि पुढे काय दिले बघा की डी ही ए ची बहीण आहे. ए ची बहीण कोण आहे? डी. तर डी च सी चे नातं काय, तर सी च्या आईची बहीण लागते आणि आईची बहीण म्हटलं तर आपण तिला मावशी म्हणत असतो. मावशी म्हटलं तर पर्याय सी जे आहे ते पर्याय सी बरोबर उत्तर आहे. Yes Achal ma'am, Reshma ma'am correct उत्तर आहे मावशी. बाकी विद्यार्थी आपण हे उत्तर द्यायचे, कमेंट करायचे पटकन, ठीक आहे. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, थर्ड क्वेश्चन. एक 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 प्रश्न आपण घेतोय, पोलीस भरती विशेष क्वेश्चन्स. बघा आपल्याला bmc जे सॉरी एम एस सी बीचे ज्या ज्या एक्झाम्स आहेत, ठीक आहे, महाडिस्कॉमचे एक्झाम्स आहेत, महाजेनकोच्या ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यासाठी उपयोगी ठरणारे हे सेशन असणार आहे. आदिवासी विकास विभाग भरती असेल, ठीक आहे, समाज कल्याण विभाग भरती असेल, सर्वांसाठी उपयोगी ठरणारे सेशन आहेत. आणि जानेवारी महिन्यातच आपल्याला आदिवासी विकास विभाग भरतीची परीक्षा होताना दिसणार आहे, लक्षात घ्या. चला आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, प्रश्न क्रमांक तिसरा प्रश्न असं दिलाय, सतलज, गोदावरी, कृष्णा, कावेरी व सावित्री या युद्धनौकांना स्वतंत्र रंग असून ते हिरवा, निळा, पांढरा, काळा, तांबडा यामध्ये निवडले आहेत. पुढील माहितीवरून त्यांचे रंग जे आहेत ते रंग आपल्याला ओळखायचे. पुढील माहितीवरून त्यांचे रंग ओळखा असं दिलंय. तर आपल्याला विचारलंय कावेरीचा रंग कोणता आहे? तांबडा, काळा, हिरवा की निळा?
तांबडा, काला, हिरवा, निळा यापैकी उत्तर जे येईल ते उत्तर काय येईल? बघा आता इथे कुठला कलर येईल ते आपल्याला ठरवायचं आहे. व्यवस्थित बघा, घाई करू नका अजिबात. चला बघा आता इथे प्रश्न व्यवस्थित बघा. आता काय दिले बघा, आपल्याला कावेरीचा रंग कुठला आहे ते विचारलाय. कावेरीचा रंग हिरवा किंवा काला नाही. मग आता तुम्ही बघाल तर काला आणि हिरवा हे दोन्ही रंग गेले. एक तर तांबडा असेल किंवा निळा असेल, दोन पर्याय आपल्याकडे उरलेले आहेत, तांबडा आणि निळा, बरोबर. चला तर बघा आता सतलज एक नदी होते, तर युद्ध नौका आहे, गोदावरी युद्ध नौका दिलेली, त्याच्यानंतर कृष्णा, कावेरी आणि सावित्री. ठीक आहे, आता हे नावं दिलेली. आता इथे कावेरी सोबत येणारे जे कलर आहे ते आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, बघा पहिलं दिलं सतलजचा रंग हिरवा किंवा निळा नाही, तर इथे हिरवा किंवा निळा येणार नाही. ठीक आहे, गोदावरीचा रंग पांढरा आहे, आपण लिहून घेतलं गोदावरी पांढरा. ठीक आहे, पुढे दिलाय सावित्रीचा रंग काळा किंवा पांढरा आहे. आता पांढरा तर गेलेला आहे, म्हणजे काय राहिला रे, काळा राहिला. ठीक आहे, म्हणजे हे सेट झालं. आता जी कावेरी आहे तिचा रंग हिरवा किंवा काळा नाही. आता बघ काळा गेला, आता इथे हिरवा आणि निळा येणार नाही. तर जी कावेरी आहे, सॉरी इथे कोण राहिलं होतं, सावित्रीचा रंग काळा किंवा पांढरा आहे. ठीक आहे, इथे आपल्याला काय लिहायचं होतं, काळा रंग सावित्री सोबत. बघा आता आपल्याला इथे इथे थोडंसं बघा लिहिताना थोडंसं गडबड झाली होती, खाली लिहिलं मी. आता इथे काय दिलंय बघा, कावेरीचा रंग हिरवा काळा नाही, इथे हिरवा आणि काळा येणार नाही, काळा तर ऑलरेडी सेट झालेला आहे, इथे हिरवा येणार नाही, इथे हिरवा येणार नाही, म्हणजे हिरवा कृष्णासोबत फिक्स झाला. ठीक आहे, इथे निळा येणार नाही म्हटलं तर कावेरीचा रंग जो आहे तो निळा रंग असणार आहे आणि सतलज सोबत जाणार आहे तांबडा रंग.
ठीक आहे, तर उत्तर काय येणार आहे आपलं? कावेरीचा रंग जो आहे तो नीला रंग आहे. चौथा पर्याय जो आहे, फोर्थ ऑप्शन जो आहे तो फोर्थ ऑप्शन आपलं अचूक उत्तर येईल. काय उत्तर आलं आपलं? चौथा पर्याय, फोर्थ ऑप्शन, नीला रंग आपलं उत्तर आहे. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, क्वेश्चन नंबर फोर, परस्पर संबंध ओळखा. आता याच्यामध्ये बघा एक दोन तीन चार चा संबंध चार एक तीन दोन शी दिलेला आहे. एक दोन तीन चार चा संबंध दाखवलाय, चार एक तीन असं दिलेलं आहे. तर बघा जो शेवटचा अंक आहे तो पुढे आलेला आहे. आपल्याला फाईव्ह सिक्स सेवन एट चा संबंध विचारलाय, तर सर्वात सुरुवातीला काय येईल? एट येईल. हे फिक्स झालं. अच्छा, त्याच्यानंतर बघा आता फर्स्ट नंबर जो आहे तो सेकंड प्लेसवर आलाय, म्हणजे इथे फाईव्ह येणार. त्याच्यानंतर हे टू थ्री होतं ते उलट झालंय, म्हणजे इथे सेवन सिक्स येईल. इथे सेवन आला आणि हा सिक्स थ्री जसा आला आणि टू मागे गेला, तशा पद्धतीने हे झालं. तर एट फाय सेवन सिक्स हे आपलं उत्तर येईल. Eight five seven six, eight five seven six आपल्याला दुसरा पर्याय दिसतो, eight five seven six. Option two जे आहे ते ऑप्शन टू आपलं अचूक उत्तर येईल. ऑप्शन टू करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, विसंगत घटक ओळखा. D E F G, D E F G यापैकी अचूक उत्तर जे येईल ते काय येईल? डी ई एफ जी अचूक उत्तर खालीलपैकी काय असेल? आता बघा लेटर दिलेले आहेत. आता लेटर्स बघा, ओव्हल कॉन्सोनंटचं लॉजिक तुम्ही लावू शकता, त्याच्या बेसवर तुम्ही उत्तर देऊ शकता. ठीक आहे, ठीक आहे, मी या प्रश्नानंतर पुन्हा मागे येतो. रेश्मा मॅम चिंता करू नका, ॲडिशनचं लॉजिक तुम्ही म्हणते वेगळं बघू आपण, चिंता करू नका. आता विसंगत घटक ओळखा सांगितलंय, विसंगत घटक ओळखा सांगितलंय. डी ई एफ जी म्हटलं तर बघा डी एफ जी हे जे दिसत आहेत हे सर्व काय दिसत आहेत आपल्याला? व्यंजन दिसत आहेत. ही सर्व काय आहेत? व्यंजने आहेत. आणि ई हा आपला स्वर आहे, तर पर्याय दुसरा जो आहे तो सेकंड ऑप्शन, तो आपल्या इथे उत्तर आहे. सेकंड ऑप्शन, एक स्वर आहे, बाकी सर्वच्या सर्व काय आहेत? व्यंजने आहेत. ठीक आहे, चला आता मागील प्रश्नाकडे मी येतोय पुन्हा एकदा. म्हणतोय की सर ऍडिशनचं लॉजिक आहे. बघा रे काय होतं माहिती का, आता तुम्ही इथे चेक करा. आता तुम्हाला इथे दिसतंय वन टू थ्री फोर आणि फोर वन थ्री टू, आता सेमच नंबर यूज झालेत ना. ऍडिशनचं लॉजिक तुम्ही जर लावायला जाल तर आता तुम्हाला फाय सिक्स सेवन एट तुम्ही बघाल तर eight seven six five, eight five seven six, eight six seven five, eight five six seven, सर्वांचे ऍडिशन तर सेमच येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला तुम्ही अशा पद्धतीने जर वेगळं ऍडिशनच्या पद्धतीने असं लॉजिक लावलं असेल कदाचित, sir one four one plus four five होतंय, टू प्लस थ्री फाय होत आहे, फोर प्लस टू काय होतंय सिक्स होतंय, परंतु इथे दिसत काय होतंय ना, तसं काही येत नाही, तसं लॉजिक नाही दिसत आहे, तसं लॉजिक दिसत नाही. चला पुढील प्रश्न क्रमांक सहावा, क्वेश्चन नंबर सिक्स. चला आता इथे पुढील प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक सहावा बघूयात. गणितात रामला लक्ष्मणपेक्षा जास्त गुण मिळाले, लक्ष्मणला भरतपेक्षा जास्त गुण मिळाले, रामला नारायणपेक्षा कमी गुण मिळाले, तर सर्वात गुण कोणाला, सर्वाधिक गुण कोणाला मिळाले? आता हे जे असे प्रश्न असतात हे प्रश्न डायरेक्टली सॉल्व्ह झाले पाहिजेत, डायरेक्टली सॉल्व्ह झाले पाहिजेत. कसे तर तुम्हाला दिसतंय बघा, गणितात रामला लक्ष्मणपेक्षा जास्त गुण, लक्ष्मणला भरतपेक्षा जास्त गुण मिळाले आणि रामला नारायणपेक्षा कमी गुण मिळालेत, म्हणजे नारायण सर्वात पुढे येईल. नारायणला सर्वाधिक गुण जे आहे ते नारायणला मिळालेत, हे आपल्याला दाखवता येईल. सर्वाधिक गुण मिळालेत कोणाला? नारायणला. म्हणजेच पहिला पर्याय जो आहे तो पहिला पर्याय हे आपलं उत्तर असेल इथे, फर्स्ट ऑप्शन करेक्ट उत्तर असेल. ठीक आहे, चला जाऊयात आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. Next question, question number seven, परस्पर संबंध ओळखा. आता यांच्यातील बघा जो अनालॉजीचा प्रश्न आहे, पक्षी खग तर मासा कशाशी संबंधित आहे? आता बघा पक्षी, जो पक्षी आहे त्याला समानार्थी शब्द आहे खग संस्कृतमध्ये, बरोबर. आता इथे आपल्याला मासा दिलेला आहे, माशाला समानार्थी शब्द जो आहे तो माशाला समानार्थी शब्द काय येईल? बघा जे जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येकाने आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब, इच अँड एव्हरी can चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पक्षी खग मासा. अच्छा बघा रे, मासा जो आहे त्याला काय म्हणतात? मिलिंद म्हणतात का जल तिमिर? तर तुम्हाला माहिती आहे.